आज आम्ही करचेसा कोळंबो मसाला म्हणजे सांबार मसाला. हा मसाला तुम्ही एकदा करून ठेवलं तर वर्षभर तुम्हाला कामी येतो. सांबार करा, रसम करा, कालवलेले पोहे करा किंवा काही भाज्यांमध्ये सुद्धा जातो, धबधबीत भाजी बनवतो त्याच्यात जातो, मसाले भातमध्ये सुद्धा एक अर्धा चमचा घातला तर सुरेख लागतो. परफेक्ट सांबारची रेसिपी ह्या मसाल्यापासून तुम्ही बनवू शकता. आता विकत आणून करण्याची गरज नाही. कसा करायचा चला बघूयात. जिरं पंचवीस ग्रॅम घ्यायचं आहे, वीस ग्रॅम मेथी घ्यायची आहे, दहा ग्रॅम मिरी घ्यायचं आहे. इथं मी पाच ग्रॅम लवंग आणि पाच ग्रॅम दालचीन घेतलेलं आहे. नंतर मोहरी आपल्याला जवळपास एक वीस ग्रॅम घ्यायची आहे, पन्नास ग्रॅम हरभऱ्याची डाळ आणि पन्नास ग्रॅम उडीद डाळ. इथं अडीचशे ग्रॅम मी धणे घेतलेत, दीडशे ग्रॅम सुक्या मिरच्या घेतलेत. ह्या तुम्ही वेगवेगळ्या पण घेऊ शकता, म्हणजे बॅडगी मिरची थोडी थोडी गुंटूर वगैरे असं मिक्स करून तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. दीडशे ग्रॅम मिरच्या, जवळपास एक वाटीभर आपल्याला कढीपत्ता लागणार आहे. मी पूर्वी पण मसाला बनवताना खूपदा सांगितलेलं आहे की मसाल्यांमध्ये असं इसेन्शियल ऑइल असतं की ज्याचा सुगंध त्यांना खास बनवतो आणि आपण जेव्हा हे मसाले बनवतो तेव्हा भाजताना खूप निगुतीनं हे काम करावं लागतं, जेणेकरून ते मसाले आपलं ऑइल रिटेन करतात आणि लाकडासारखे होत नाहीत. ते कसं करायचं चला बघूया. मी हा पॅन गरम करून घेतलाय. पॅन पूर्ण गरम करून अगदी लो फ्लेमवर ठेवायचा आणि मग आपण ह्याच्यामध्ये मसाले भाजायचे. जर तुमचा पॅन फार जास्त गरम असेल तर मसाले आपले करपतील आणि मग तो सुगंध जो आपल्याला हवा आहे तो येणार नाही. आता ह्याच्यात धणे घालूया. आता अगदी लो फ्लेमवर आपल्याला हे धणे छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. जास्त प्रमाणात धणे असल्यामुळे याला एका वेळेला एक धणे म्हणजे धणेच भाजून घ्यायचे, सगळे मसाले ह्याच्यामध्ये घालायचे नाही. आता इथं बघा खमंग असे आपले हे धणे भाजले गेलेले आहेत आणि आता हे आपण एका परातीत थंड करण्यासाठी काढून घेऊया. तेल घालायचं थोडंसं, एक चमचाभर, आणि त्याच्यामध्ये आता हे जो मोठा मोठा मसाला आहे तो आपण परतून घेऊया.
अगदी खमंग भाजायला पाहिजे, सुगंध यायला पाहिजे त्या मसाल्याचा. तर हे मसालेसुद्धा आपले भाजले गेलेत. आता काय करायचं, फक्त मसाले काढूया, तेल अजिबात काढायला नको. तेल ह्याच्यातच राहू दे, फक्त कोरडा मसाला आपण ओढून घेऊ, जितकं पॉसिबल आहे तितकं. भांड्यामध्ये आहे तसंच तेल आहे. आत्ता ह्याच्यात काय करायचं आपण, जिरं आणि मोहरी. तेल घालायची अजिबात गरज नाही, असं छान हे परतून घ्यायचं अगदी सिम गॅसवरती. आपल्याला फोडणी घालायची नाहीये, मोहरी फक्त परतून घ्यायची आहे छान. हां, आता इथं बघा मोहरी जी आहे ती कलर चेंज करते आणि आत्ता जिरंसुद्धा आपलं छान भाजलंय. गॅस बंद करू आणि हे पण परातीत काढून घेऊया. एक दोन चमचे तेल, हरभऱ्याची डाळ, सॉरी उडीद डाळ, हरभऱ्याची डाळ आणि मेथी हे छान खरपूस असं आपण परतून घेऊया. लाल व्हायला पाहिजे छान. मीडियम ते हाय फ्लेमला मॅनेज करत करत परतून घ्यायचं. लाल हां असं छान लालसर व्हायला पाहिजे तरच आपला कोळंबा मसाला जो आहे त्याला ह्याचा खमंग असा सुगंध येतो. उडीद डाळ, हरभरा डाळ, मेथी छान अशी लाल व्हायला पाहिजे. गॅस बंद करू आणि हे पण परातीत काढून घेऊया. आता इथं परत एक चमचाभर तेल घालू आणि ह्याच्यामध्ये आपल्याला हा कढीपत्ता जो आहे तो छान कोरडा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता इथं बघा हा कढीपत्ता जो आहे तो आपला कोरडा होत आलाय. अशा वेळेला आपण ह्याच्यामध्ये आपल्या या सुक्या मिरच्या ज्या आहेत त्या आपण ॲड करायच्या, म्हणजे त्याही एकत्र छान खरपूस अशा भाजल्या जातील. आता मिरच्यासुद्धा आपल्या छान खरपूस भाजलेल्या आहेत. गॅस बंद करू. त्यामध्ये आपल्याकडे पावडर्ड हिंग आहे म्हणून मी ही डायरेक्ट घालतीये, पण समजा जर तुमच्याकडे ओला हिंग असेल तर तो तळून घालायचा.
हा जवळपास एक तोळा हिंग आपल्याला घालायचा आहे. आता आपला मसाला जो आहे तो खूप छानरित्या भाजला गेलेला आहे. थंड करूयात आणि त्याची छान पावडर करून घेऊयात आणि मग त्याचा सुगंध बघूया. हा छान असा मिक्सरमध्ये गंध आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. आणि आता हा स्टोअर कसा करायचा, तर काचेची बरणी छान स्वच्छ धुवून ऊन दाखवायचं, त्याच्यात पाण्याचा अंश असता कामा नये, एअरटाईट पाहिजे. आणि त्याच्यामध्ये हा मसाला भरून तुम्ही ठेवला तर वर्षभर टिकतो. छोट्या बरणीत काढून घ्या रोजच्या वापरण्यासाठी, जेणेकरून ओला हात लागणार नाही आणि वर्षभर छान राहील. ह्याच्यापासून तुम्ही सांबार बनवू शकता, भाज्या बनवू शकता, कोळंबा म्हणून मी एक प्रकार तुमच्यावर शेअर केला होता तो बनवू शकता. ही रेसिपी मस्ट ट्राय रेसिपी आहे, नक्की करून बघा, आवडणार ह्याची मला गॅरंटी. आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Masteer Recipes.